बाळा, तुला राग आलाय का? काय झालं? आई, श्रेयसने माझं आवडतं खेळणं हिसकावून घेतलं. अरे, म्हणजे तुझ्या भावना दुखावल्या आहेत ना? हो आई, मला खूप वाईट वाटलं. अशा वेळी तू श्रेयसला काय सांगू शकतोस? हे खेळणं माझं आहे, कृपया ते सोड. वा, तू खूप चांगलं बोललास. राग आल्यानंतर आवाज चढवण्याऐवजी तू शांतपणे शब्द वापरलेस. हे फारच छान आहे. आई, पण तो ऐकत नाही तर? मग तू मला सांग, आपण दोघं मिळून त्याच्याशी बोलू. पण तू आधी प्रयत्न कर. कधीकधी दुसऱ्याच्या भावनाही समजून घ्याव्या लागतात. कदाचित त्यालाही खेळायला तेच खेळणं हवं होतं. ठीक आहे आई, मी त्याच्याशी बोलतो आणि एकत्र खेळायला सांगतो. शाब्बास, तू खूप समजूतदार होतो आहेस. असंच शांतपणे बोललास तर सगळे तुझा खूप आदर करतील.